युवराज.
रामे भेटुनी निज धामातासी, केले व्रत विसर्जनासी, अंगीकारुणी निज राज्यासी, युद्धकांडासी संभविले.
या ठिकाणी असणारं हे युद्धकांडाची सांगता होत असताना प्रत्येक अध्यायामधला ज्याला घोषवार आपण म्हणतो तशा पद्धतीनं युवराज्य पदावरती कोणाला बसवलं, भरताला बसवलेलं आहे. प्रत्येकाला ज्याचं त्याचं अधिकारचे काय पद असतात, सेनापती, उपसेनापती, युवराज्य अशा प्रकारचे ज्याचे त्याला त्यांचे अधिकाराप्रमाणे त्यांना सगळी पदं दिली आणि ह्या कांडाची सांगता केली असं गावबा महाराज बोलू लागले.
युवराज देऊनी भरतासी, सेनानी पण शत्रुघ्नासी, सुखी केले कैकेसी, युद्धकांडासी संभविले.
दादांच्या या दादांचं घर म्हणजे हे नुसतं एवढं chakarwadi नाही, दादांचं घर म्हणजे हे विश्वचे माझे घर आहे. आणि पण त्यांच्या कुटुंबामध्ये एक आहे, नाथबाबांच्या कुटुंबामध्ये सुद्धा काही विपरीत गोष्टी निर्माण झाल्या, पण दादांच्या कुटुंबामध्ये मुलगा आणि सून सुद्धा ते रामायण वाचताय म्हणल्यानंतर काही एक आगळं वेगळं आहे. संतांचे ते संत नव्हते ते आप्त म्हणतात. संतांच्या घरामध्ये संतच जन्माला येतील असं नाही, वेगळीही जीव जन्माला येऊ शकतात, उद्धट जन्माला येऊ शकतात, अशा कित्येक तरी संतांच्या घरामध्ये झालेलं आहे. पण दादांच्या कुळामध्ये दादांचे सुपुत्र, दादांच्या सुना, दादांचे नातू हे सगळे जर हे करत असतील तर काय दिव्य आणि भव्य हा आनंद आहे बघा. या ठिकाणी प्रत्यक्षात असो भरताला राज्य युवराज्यपद दिलं, शत्रुघ्नाला दिलं, अन्य सर्वांना दिलं आणि ह्या कांडाची सांगता केली असं गावबा महाराज पर्याय देऊ लागले.
सुखी केले दास दासीसी, सुखी केले निज प्रजेसी, आनंदवनी निज वाक्येसी, युद्धकांडासी संभविले.
प्रभू रामरायांनी सुख नुसत्या घरातल्या लोकांना नाही दिलं, दास दासी म्हणले शब्द वापरलाय. दासाला सुख दिलं ही काही तर समजून घेऊ, पण दासाच्याही दासाला सुख दिलं म्हणजे तिथं कुठल्याही जीवाचा मत्सर द्वेष कुठल्याही प्रकारचा नाही. रामराज्यामध्ये सर्वांना सुख म्हणून तर ते अभंग आहेत ना. झाले रामराज्य काय उणे आम्हाशी, धरणी धरी पीक गाये ओळल्या म्हैशी. म्हणजे रामराज्यामध्ये सर्वांना सुखच असतं, दुःख तिथं नसतंच, दुःख अनुमात्रही त्या ठिकाणी नसतं, त्यालाच रामराज्य म्हणत असतात. आणि त्या रामराज्याची स्वप्न आपण पाहतोय. आता ते स्वप्न किती खरी ठरतील देव जाणे, परंतु शेवटी त्याच्याशिवाय समाधान नाहीच आहे, हे त्रिवार सत्य आहे. म्हणून रामराज्य येण्यासाठी किंवा रामराज्य कळावं तरी रामराज्य म्हणजे काय असतं, ही संकल्पना तर रामराज्याची काय ही तरी आपल्याला कमीत कमी कळावी. म्हणून हे घरोघरी रामायण पोहोचवण्याचा आपला अल्पसा जो प्रयत्न आहे. महाराजांनी किती भरभरून आशीर्वाद दिले तात्यांनी, किती किती भरभरून दिले तात्यांचे वाणीतून हे मी पहिल्यांदा चंद्रशेखर महाराजांसारखंच मला तर वाटायला लागलं. चंद्रशेखर महाराज एकदा बोलायला लागले तर कुठेही खंड पडत नाही, फडफड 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 संसदे नुसतं बोलत जातो, तसा वर्षा वाचतो. तशाच प्रकारे तात्यांनी किती वेळ किती अमाप म्हणजे त्या ठिकाणी असणारा प्रसाद आपल्याला त्या ठिकाणी दिला. असो या ठिकाणी स्तुती करणं हे खरं तर म्हणजे हे होतं, पण खरं वस्तुस्थिती बोलायला काहीच अडचण नसते. जे आहे ते आपल्या समोर आहे ते प्रत्यक्षात. आणि म्हणून खूप मोठा आनंद आता आम्हाला या ठिकाणी झालेला आहे. सगळे म्हणजे आमचं अंतकरण खरंच या ठिकाणी खूप भरून आलेलं आहे. तुमचा आशीर्वाद असल्यानंतर आम्ही आणखीन आम्हाला शतगुण प्राप्त होईल पाहण्यासाठी अडचण येणार नाही कुठल्या प्रकारची, अशा प्रकारचा तुम्ही अनमोल आशीर्वाद आम्हाला दिलेला आहे. आम्ही धन्य झालो, इच्छा केली ते पावलो, याप्रमाणे आम्हाला हे प्राप्त झालेलं आहे. आरती लावा,
संपले युद्धकांड निरूपण, पुढे उत्तरकांड कथा गहन, ऐका विनवी जनार्दन, श्रोते सज्ञान परै सोत.
आरती लावा ज्यांनी आणले ती. हो ऐका सज्जन श्रोते, तुम्ही ऐका म्हणजे हे झालेलं आहे, सर्व कांड पूर्णत्वाला गेलेला आहे. आता पुढचा जो भाग आहे त्या ठिकाणी
आहे थोडे
वाचा, दोन असू द्या, बस, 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 बस.
नाही, आहेत.
अडचण.